हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपले या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सरप्राईज द्यायचंच आहे. कबीरचं बोलणं ऐकून मयंक त्याच्याकडे पाहत म्हणाला, हो भैया, तुम्ही अगदी बरोबर बोलताय. सरप्राईज खूप मोठं आहे आणि ते सगळ्यांसमोर घेतलं तरच खरी मज्जा येईल. इकडे दुसरीकडे कबीरशी बोलून झाल्यावर अनयाला त्याने सांगितलेली प्रत्येक गोष्ट हळूहळू समजू लागली होती. तिने मनाशी ठरवलं होतं की अंजलीचं खरं रूप लवकरच सगळ्यांसमोर आणायचं. त्यानंतर सोहेलशी नातं तुटलं तरी चालेल, पण अंजलीचं सत्य समोर येणं गरजेचं आहे. कारण अंजलीने तिचा जीव घेण्याचा प्रयत्न केला होता. ती विचार करत होती, वेळेवर सोहेल तिला वाचवायला आला नसता तर आज ती जिवंत असती का? ह्या सगळ्या विचारात असताना ती खिडकीजवळ उभी होती. तेवढ्यात तिला जाणवलं की सोहेल खोलीत आला आहे. तिने त्याच्याकडे एक नजर टाकली आणि पुन्हा खिडकीबाहेर पाहू लागली. सोहेल नुकताच ऑफिसमधून दमून थकून परत आला होता. आज ऑफिसमध्ये जास्त काम असल्यामुळे त्याला उशीर झाला होता. त्याने अनयाला याबद्दल आधीच सांगितलं होतं, पण अनयाने ना त्याच्या मेसेजला उत्तर दिलं होतं ना कॉल उचलला होता. खरं तर तो कामात इतका गुंतला होता की पूर्ण रात्र ऑफिसमध्येच काम करण्याचा विचार त्याने केला होता. पण अनयाकडून कुठलाच प्रतिसाद न मिळाल्यामुळे त्याला थोडी काळजी वाटू लागली. त्याला त्या दिवसाची आठवण झाली जेव्हा अनया किचनमध्ये अडकली होती आणि तिला वाचवायला कोणीच आलं नव्हतं. ही आठवण येताच तो घाबरून लगेच घरी आला आणि त्यानंतर आता अनयाला सुरक्षित पाहून त्याने सुटकेचा निश्वास टाकला. सोहेलने एक नजर अनयाकडे टाकली आणि मग कोट काढून बेडवर ठेवत तो म्हणाला, तुझा फोन कुठे आहे? मी तुला सतत कॉल आणि मेसेज करत होतो, एकदाही उत्तर का दिलं नाहीस? तुला माहीत आहे का मी घाबरलो होतो? मी सांगितलं होतं ना, माझा कॉल किंवा मेसेज आला की लगेच रिसीव्ह करायचा. हे ऐकताच खिडकीबाहेर पाहणारी अनया त्याच्याकडे वळली. डोळे अरुंद करत ती म्हणाली, मी विचारू शकते का तुम्हाला माझी एवढी काळजी का वाटत होती? माझ्या माहितीनुसार तुम्हाला तर माझ्याकडे पाहणंही नको नकोसं आहे. मग आज अचानक माझी फिक्र कशी काय? अंजलीची काळजी नाही वाटली का तुम्हाला? दिवस रात्र तिचंच नाव जपत असता. अनयाचं बोलणं ऐकून सोहेलने रागात मूठ आवळली आणि म्हणाला, पुन्हा सुरू करू नकोस. मी आधीच खूप थकलो आहे. तुझ्याशी भांडायचा मूड नाही. मी फक्त प्रश्न विचारतोय, शांतपणे उत्तर दे. अशी फालतू बडबड करू नकोस. मला तुझी काळजी नव्हती. मला फक्त एवढंच वाटलं की तू कुठल्या अडचणीत तर नाहीस ना? आणि तसंही तू कायमच अडचणीत असतेस. कधी स्वतःची काळजी घेतली आहेस का? घरात असतानाही तुझ्यावर संकटं येतच राहतात. मी प्रत्येक वेळी तुला वाचवायला येणार नाही. एक ना एक दिवस तुला या घरातून जावंच लागेल. सोहेलचं बोलणं ऐकून अनयाचा राग अनावर झाला. तो पुन्हा पुन्हा घर सोडण्याची गोष्ट का करत होता? हो, ती निघून जाईल, पण आता नाही. आधी अंजलीला या घरातून बाहेर काढायचं होतं, नाहीतर तिच्या मनात कायम एकच प्रश्न राहणार होता. ती निघून गेल्यावर अंजलीने सोहेलला आपलंसं केलं तर? या विचाराने संतापलेली अनया सोहेलजवळ आली आणि थेट त्याच्या डोळ्यात पाहत म्हणाली, वारंवार घर सोडण्याची गोष्ट करू नका. मी सांगितलं होतं ना, मी घर सोडून जाईन, पण आता नाही. माझ्या घरी आधीच खूप समस्या सुरू आहेत. माझ्या अडचणींमुळे मी त्यांना अजून त्रास द्यायचा नाही. तुम्हाला मी आवडत नाही, बरोबर ना? ठीक आहे, मी माझा चेहराही दाखवणार नाही. पण तुम्हीच वारंवार माझ्यासमोर येता आणि मग उलट मला दोष देता. मी अविनाशला भेटायला जाणार होते, तुम्ही मला तेव्हाही थांबवलंत. अविनाश मला भेटायला आला होता, तरी तुम्ही भेटू दिलं नाहीत. का? नक्की काय हवं आहे तुम्हाला? एका बाजूला म्हणताय की तुम्हाला माझी फिक्र नाही, दुसऱ्या बाजूला म्हणताय की माझ्याबद्दल विचार करून तुम्हाला भीती वाटली. कधी म्हणता की मी कुणासोबत असलं तरीही तुम्हाला फरक पडत नाही आणि कधी म्हणता की मला कुणाशीही भेटायचंच नाही. तुमची अडचण काय आहे? तुम्हाला नेमकं करायचं काय आहे? म्हणायचं काय आहे? आणि करता तरी काय? सोहेल खूप थकलेला होता. तो स्वतःचा राग आवरण्याचा प्रयत्न करत होता, पण अनयाचा संताप पाहून त्याचा राग क्षणात मावळला. जणू त्याची सगळी थकवा एका क्षणात नाहीशी झाली होती. आतापर्यंत झोपाळलेल्या डोळ्यांनी अनयाकडे पाहणारा सोहेल आता पूर्णपणे जागा झाला होता. दोन पावलं मागे घेत अडखळत तो म्हणाला, तू तू ओरडतेस? हे ऐकून अनया डोळे अरुंद करत म्हणाली, हो ओरडते, नाहीतर काय करू? तुमच्या वागण्यामुळे ओरडावंच लागतं. कधी विचार केला आहे का मला कसं वाटतं? प्रत्येक वेळी तुम्ही मला घर सोडायला सांगता, प्रत्येक वेळी म्हणता की तुम्हाला माझा चेहरा पाहायचा नाही, पण हीच गोष्ट मी तुम्हाला म्हटली तर तुम्हाला कसं वाटेल?
मला माहीत आहे तुम्हाला माझ्याशी समस्या आहे, पण काही दिवस तरी मला सहन करावंच लागेल आणि मी वचन देते, आता माझ्यावर काहीही संकट आलं तरी मी तुमच्याकडून मदत मागणार नाही, कारण मदत करून उपकार दाखवले जातात आणि अशी मदत मला नको आहे. हे बोलून अनया रागात खोलीबाहेर जायला निघाली, पण ती सोहेलच्या बाजूने बाहेर जाणार इतक्यातच सोहेलने मागून तिचा हात घट्ट पकडला. सोहेलने थांबवल्यावर अनयाचे पाऊलच थांबले आणि ती मागे वळून त्याच्या चेहऱ्याकडे पाहू लागली. जेव्हा सोहेलने हे पाहिलं तेव्हा त्याने अनयाला आपल्याकडेच खेचून जवळ घेतलं आणि तिच्या तिच्या चेहऱ्याकडे पाहत म्हणाला, तुला काय वाटतं, तू प्रत्येक वेळी असे माझ्या चेहऱ्यावर माझी बेइज्जती करून जाशील आणि मी फक्त शांत बसून तुझ्या बोलण्याचं ऐकत राहीन का? हो, मी म्हटलं होतं की तुला डिवोर्स देईन, पण मी असं कधीच म्हणालो नाही की डिवोर्सनंतर तू घरातून जाऊ शकतेस. तुला इथे राहता येईल, काही प्रॉब्लेम नाही. पण प्रॉब्लेम इतकाच आहे की तू चांगल्या माणसासारखी वागत नाहीस. प्रत्येक वेळेस अंजलीवर ओरडणं, तिला मारणं, हे सगळं काय आहे? तुझ्या वागण्यामुळे मला असं वाटतं की तुला पागलखान्यात न्यावं आणि टाकावं लागेल. सॉरी, तुला कदाचित वाटत असेल की मी काय बोलतोय. तू कबीर खन्नाची बहीण आहेस, तरीही तुझं वागणं पागलांसारखं का आहे? मला तुझ्याशी वादविवाद करण्यात मज्जा येत नाही. तुला ओरडण्यातही मला काही शौक नाही. माझे स्वतःचे नियम आहेत. मला माझ्या कामात खूप आनंद होतो. तुला समजावून सांगणं, तुझ्याशी भांडणं हे सगळं मला आवडत नाही. पण तुझ्यामुळे मला प्रत्येक वेळी माझं काम थांबवून तुझं समजावणं करावं लागतं. आणि तुला वाटतं का की मी तुला या घरातून बाहेर काढू इच्छितो? हो, काही दिवसांपर्यंत पूर्वीपर्यंत मला खरंच असं वाटत होतं. पण मग मला लक्षात आलं की त्यात तुझी काही चूक नाही. चूक माझीच होती तुझ्याशी लग्न करून. तू तर नेहमी म्हणायचीस की तू माझा बदला घेणारच. मग आता तुला काय झालंय? तू का बदला घेऊ इच्छित नाहीस? मला मार किंवा असं काही कर की माझं नाव बदनाम होईल. बदला पूर्ण झाल्यावर तू इथून जाशील, पण तू तर तेही करत नाहीस, फक्त शांत बसतेस. तुला एक्झाम संपले का? तू अभ्यासही सोडला आहे आणि तुझ्या नजर तुझी नजर नेहमी अंजलीवर का असते?
ती बाई वाईट नाही, ती खूप चांगली आहे. सोहेलच्या बोलण्यावर अनया डोळे किंचित घट्ट करत करून म्हणाली, तुला नाही वाटत का की तू अंजलीची जास्तच तारीफ करतोयस? म्हणजे ती तुझ्यासमोर चांगली दिसते म्हणून तुला ती चांगली वाटते, आणि जेव्हा मी चांगलं होण्याचा प्रयत्न करते तेव्हा तू म्हणतोस की हा ड्रामा करू नकोस. एक गोष्ट सांगू का, तुला विश्वास बसणार नाही. खरं तर ही गोष्ट मी तुला आधीही सांगू इच्छित होते, पण मला वाटतं वाटत होतं की तुला वाटू नये की मी जाणीवपूर्वक सांगते. मला खरंच थोडीशी चिडचिड आहे, पण तुला सांगते की अंजली खरंच एक नंबरची घटिया मुलगी आहे. तुला काय वाटतं, मी स्वेच्छेने किचनमध्ये जेवण बनवायला गेले होते का? काही तास आधी माझ्या आणि अंजलीच्या बोलण्यात झाली होती. अंजली म्हणाली होती की तुला घरात येताच चांगलं जेवण हवंय. मला वाटलं मला तुझ्यासाठी जेवण बनवायला हवं, पण मला काय माहिती होतं की तिने जाणीवपूर्वक मला किचनमध्ये पाठवलं होतं की मी जशी गॅस ऑन करेल ती मला मारण्यासाठी फटकार देईल. जेव्हा तू मला वाचवलंस तेव्हा माझे डोळे उघडे होते, मला सगळं दिसत होतं, पण तुझ्या जवळ राहून मिळालेली शांती, सुख ते मी शब्दात सांगू शकत नाही. पण त्यावेळेसच मी अंजलीच्या चेहऱ्यावर ते द्वेष पाहिला, जणू तिला राग आला असेल आणि मनात म्हणते, ही का वाचली, तिला तर मरावं लागलं असतं. पण तुला माझ्यावर विश्वास बसणार नाही, तुला वाटेल की मी खोटं बोलते. ओ, अर्थात मी नेहमीच खोटंच बोलते. हे सांगताच अनयाने सोहेलचा हात दूर फेकला आणि रागाने खोलीतून बाहेर निघून गेली. अनयाला असे जाताना पाहून सोहेलने स्वतःच्या हातांकडे पाहिलं आणि मनात म्हणाला, ती वारंवार अंजलीची वाईट बाजू का सांगते? ती खरं बोलते का? पण असं कसं होईल? मी अंजलीला चांगल्या प्रकारे ओळखतो, ती कधीही असं काही करणार नाही. हो, हे खरं आहे की ती मला मानते, पण अनयाला हानी का पोहोचवेल? तिला माहीत आहे की अनया माझी पत्नी आहे. कदाचित अनयाला काही गैरसमज झाला आहे. आता मला स्वतः अंजलीशी बोलून हे गैरसमज दूर करावं लागेल. हे वि हे विचार करत सोहेलने दीर्घश्वास घेतला. दुसरीकडे कबीर जेव्हा खोलीत आला तेव्हा त्यानं पाहिलं की इशिता एका हॉट ड्रेसमध्ये बेडवर बसलेली होती आणि तिचे केस ड्रायरने वाळवत होती. आयुष्यात पहिल्यांदाच कबीरने इशिताला अशा कपड्यांमध्ये पाहिलं होतं, पण त्याला माहीत होतं की समोर बसलेली ती खरी इशिता नाही.
बेडवर बसलेली माया मात्र याची अजिबात कल्पना ठेवली नव्हती. तिला अजूनही वाटत होतं की कबीरला ती इशिताच दिसते. अशा वेळेस ती आपले केस वाळवत कबीरकडे पाहून हसून म्हणाली, काय झालं, मला बघत राहिलात आणि हरकत ना झाली? मी या कपड्यांमध्ये चांगली दिसत नाही का? आणि त्यावेळी मायाच्या बोलण्यावर कबीर शांत चेहऱ्यावर हसत म्हणाला, तुला या कपड्यांमध्ये मी पहिल्यांदाच पाहत आहे. तुला तर नेहमी असे कपडे आवडत नव्हते, तर मग आज अचानक तू असे कपडे का घालून आलीस? आणि तोही यावेळेस जेव्हा आपण होलिका दहन साजरा करणार आहोत. थोड्याच वेळात संपूर्ण कुटुंब बागेत येणार आहे. इथे तर काही पाहुणेही आपल्याकडे पोहोचले आहेत. आणि त्यानंतर कबीरच्या या बोलण्यावर मायाच्या डोळ्यांना आश्चर्याने मोठे झाले. तिने कधीही विचार केला नव्हता की होलीच्या आधीच होलिका दहन साजरा केला जातो आणि संपूर्ण कुटुंब एकत्र येऊन हा सण धूमधामाने साजरा करतो आणि ती या क्षणी कबीरला आकर्षित करण्यासाठी असे कपडे घातलेले होते. हे विचार करून तिला थोडी लाज वाटली आणि तिने लगेच लगेच ड्रायर टेबलावर ठेवून कबीरकडे पाहत म्हणाली, I am sorry, माझ्या लक्षातून गेलं. आणि त्यानंतर मायाच्या बोलण्यावर कबीर हसत म्हणाला, कोणतीही गोष्ट नाही, तू कपडे बदल, मीही कपडे बदलून येतो. पाच मिनिटात खाली ये, तिथे संपूर्ण कुटुंब तुझी वाट पाहत आहे. मला येण्यात थोडा उशीर होईल, पण माझी वाट पाहू नकोस. असं बोलताच कबीर कपडे घेऊन बदलण्याच्या खोलीकडे निघाला. सर्व लोक बागेत होलिका दहनाची तयारी करत होते. अशा वेळेस माया इशिताच्या ओळखीने तिथे पोहोचली. जेव्हा मयंकने इशिताला पाहिलं तेव्हा त्याला कबीरची आठवण झाली आणि तो लगेच तिच्याकडे येत हसत म्हणाला, भाभी, होलिका दहनाचा मुहूर्त सुरू झाला आहे आणि मम्मी म्हणाले आहेत की मुहूर्तापूर्वी पूजा करावी, नाहीतर खूप अडचण येऊ शकते. मयंकच्या बोलण्यावर इशिता आश्चर्यचकित होऊन म्हणाली, पण कबीरजी येऊ देत ना, ते कपडे बदलत आहेत आणि तोपर्यंत मी पूजा कशी करू? इशिताच्या बोलण्यावर मयंक हसत म्हणाला, भाभी, तुम्ही बाबाचा इंतजार करू नका. त्यांनी आधीच मला सांगितलं होतं की त्यांना एक महत्त्वाचा कॉल करायचा आहे आणि मला वाटत नाही की ते लवकर येतील. त्यापेक्षा चांगले हे आहे की तुम्ही पूजा करा, नाहीतर जर तुम्ही दोघांनीही पूजा केली नाही तर पुढे तुमच्या नात्यात अडचण येऊ शकते. हे मी नाही म्हणत, हे दादी म्हणाल्या होत्या. मी ठरवलं की मी तुला सांगतो, म्हणजे तू एक एकट्याही पूजा करू शकलेस.
मयंकच्या बोलण्यावर मायाला समजलं नाही की काय करावं. एका बाजूला ती कबीरसोबत ही पूजा करायला इच्छुक होती, दुसऱ्या बाजूला ती नाही हवी की पूजा राहून जाईल. अशा परिस्थितीत मयंकचं बोलणं योग्य वाटलं आणि कबीरनेही म्हटलं होतं की माझी वाट पाहू नकोस. हे विचार करून माया हसली आणि होलिका दहनासाठी संपूर्ण कुटुंबासमोर पूजा करण्यासाठी गेली. माया एकटी पूजा करताना मयंक मनात हसत म्हणाला, माझं काम झालं. तुला काय वाटलं तू माझ्या भावासोबत पूजा करशील? एकतर तू माझ्या भाचीची जागा घेतली, हीच तर तुझी मोठी चूक आहे. एकदा समजलं की तू कोण आहेस, मग तू कधीच समजू शकणार नाही की माझा भाऊ तुला काय करणार. तुला इतरांची जागा घेण्याची खूप सवय आहे ना? आता हाच तुझ्यावर फार भारी पडणार आहे. हे विचार करून मयंकने दुरूनच इशिताकडे एक नजर टाकली आणि रागाने तिथून निघून गेला. जेव्हा तो घरात परतला तेव्हा त्यानं कबीरला खाली येताना पाहिलं. कबीरला पाहताच मयंक त्याच्याकडे जाऊन म्हणाला, मी तिला एकटी पूजा करायला पाठवलं आहे आणि तुम्ही नाही म्हटलं तरी मी तिला तुमच्यासोबत पूजा करू दिली नाही. मयंकच्या बोलण्यावर कबीर गहरी श्वास घेऊन म्हणाला, मला माहीत आहे, पण सध्या तुला तिला असा फसवून ठेवायचं आहे की कोणीही शंका घेऊ नये आणि की आपण तिची खरी ओळख जाणून घेतली आहे. फक्त एकदा तिचा मुखवटा तिच्या चेहऱ्यावरून हटवायचं, मग तिची खरी ओळख समोर येईल. आता सध्या मी बाहेर जात आहे. कोणी विचारलं तर सांग की मी कोणत्या क्लायंटला भेटायला गेलो होतो आणि तिथून सोहेलच्या घरी थांबलो. असं बोलताच कबीर शांतपणे घरातून बाहेर निघून गेला. काही तासात पूजा संपली. हळूहळू येणारे पाहुणेही निघून गेले. मायाला कबीरच्या परत येण्याची वाट पाहत होती, पण कबीर आला नाही. अशा परिस्थितीत ती उदास चेहऱ्याने परत घरात आली. मायाची खरी ओळख मयंक आणि कबीर व्यतिरिक्त कोणीही जाणत नव्हती. जेव्हा मोहन खन्नाने इशिताच्या उदास चेहऱ्याला पाहिलं तेव्हा तो तिकडे येऊन म्हणाला, मला माहीत आहे कबीर नसल्यामुळे तुला वाईट वाटत आहे. मोहन खन्नाचा आवाज ऐकून मायाचे पाय थांबले. तिने त्यांना एक नजर पाहिली आणि हसत म्हणाली, नाही अंकल, मला वाईट वाटत नाही. मला माहीत आहे की त्यांच्यासाठी काम महत्त्वाचं आहे आणि पूजा ती करेल किंवा मी करेन, फरक काय? तसेही ते कधी माझ्यासोबत पूजा करतात.
इशिताच्या बोलण्यावर मोहन खन्ना गोंधळलेले म्हणतात, पण तुम्ही तर मला पापा म्हणता ना, तर आज अचानक मला अंकल का बोलवत आहात? मोहन खन्ना बोलल्यावर माया थोडी थक्क झाली आणि लगेच विषय बदलत म्हणाली, ओ सॉरी, मी थकली आहे, त्यामुळे समजत नाही काय बोलायचे. मी आता आराम करू लागते. तुम्हीही थोडा विश्रांती घ्या, तुम्हीही खूप थकल्याचं दिसत आहात. इतकं म्हणताच माया लगेच तेथून निघून गेली, कारण ती सध्या कोणाशीही बोलू इच्छित नव्हती. तिला फक्त आणि फक्त कबीरकडे जाऊन त्याला पाहायचं होतं. तिने आधी जे विचारलं होतं ते तर फ्लॉप झालंच होतं. माया जेव्हा खोलीत पोहोचली तिनं पाहिलं की खोली पूर्ण रिकामी होती. कबीर कुठेही दिसत नव्हता. ती बाल्कनीत जाऊन पाहते, पण तिथेही कबीर दिसला नाही. यामुळे तिला खूप राग आला. ती विचार करत होती, कबीर माझ्याकडे का येत नाहीयेत? पंजाबमध्ये तर तो नेहमी इशिताजवळ फिरायचा. आता असं वागत आहे जणू त्याला कळालं आहे की मी इशिता नाही. हे विचार करताच माया घाबरत म्हणाली, नाही नाही, असं कसं होईल की त्याला शंका बसेल. शंका येण्यासाठी मला काही चूक करावी लागेल आणि मी सर्व काही हाताळलं आहे. इशिताला बंद केलं आहे. तिचे फिंगरप्रिंट माझ्या हातात आहेत. चेहरा घेतला आहे. आत्तापर्यंत कोणालाही कळलं नाही की मी माया आहे, तर कबीरला कसं कळेल? मी फक्त बेफिकर विचार करते. हे विचार करून माया बेडवर बसली आणि कबीरला कॉल करण्यासाठी फोन घेतला. कबीरनं फोन उचलला नाही, त्यामुळे माया रागावली. नंतर तिने विचार केला, का ना मयंकला विचारावं, आणि लगेच मयंकला कॉल केला. मयंकने तिचा कॉल लगेच उचलला, जणू तो फोनसाठीच बसला होता. मयंकने जेव्हा फोन उचलला, माया कबीरबद्दल विचारत राहिली. मयंकने तिला त्याच सांगितलं जे कबीर म्हणाला होता. मयंकची माहिती ऐकून माया फोन ठेवून परत बेडवर पडली. तिला फक्त स्वप्नातच विचार करता येत होतं की कबीरसोबत काय करायचं आहे, पण दुःखाची गोष्ट ती सर्व काही कबीरसोबत अनुभवू शकत नव्हती. दुसऱ्या दिवशी होळीच्या तयारीसाठी कबीर सकाळीच घरात पोहोचला होता. कबीरचे एक्सप्रेशन्स खूपच गंभीर दिसत होते, जणू आज तो सर्वात जास्त रागावलेला आहे. घरच्यांनाही त्याच्या चेहऱ्यावर राग स्पष्ट दिसत होता. माया विचार करत होती, कबीर इतका राग का राग रागवला का आहे, काय झालं असेल? पण तो शांत करण्यासाठी ती त्याच्याकडे गेली.
आणि हसत म्हणाले, जर तुम्हाला वाईट वाटलं नाही तर मी तुम्हाला रंग लावू शकते का? इशिताच्या बोलण्यावर कबीर जो रागात होता लगेच शांत झाला आणि म्हणाला, नाही, मला रंग खेळायला आवडत नाही, म्हणून हा रंग माझ्यापासून दूर ठेवा. तसंही हा होळी फंक्शन दरवर्षी आमच्या घरी होतो, कारण माझ्या कुटुंबाला हा फंक्शन खूप आवडतो. ज्यांनी रंग बदलले नाहीत त्यांची खरी ओळख लगेच उघड होते. कदाचित आजही कोणाची खरी ओळख उघड होईल. बरं, या सगळ्या गोष्टी विसरा. गार्डनमध्ये अनेक गेस्ट आले आहेत, त्यांच्याशी भेटा. काही क्लायंटसुद्धा आले आहेत. चला, मी तुम्हाला त्यांच्याशी भेटून देतो. कबीरने एक नजर मायाकडे टाकली आणि मागे येण्याचा इशारा केला. नेहमी कबीर इशिताचा हात धरून नेतो, पण आज तो काहीही करत नव्हता. खन्ना मेन्शनच्या गार्डनमध्ये होळी जोरात सुरू होती. चारही बाजूंनी गाणी चालू होती. लोक एकमेकांना रंग लावत होते. अनेक लोक स्टेजवर डान्स करत होते. कबीरचे संपूर्ण कुटुंब तिथे होते. सोहेलही अनायासोबत आला होता. कबीरने सोहेलला काही सांगितलं होतं, पण संपूर्ण माहिती दिली नव्हती. त्यामुळे सोहेल कबीरशी बोलू इच्छित होता, पण भेटायला संधी नव्हती. कबीर माया मायाला घेऊन गार्डनमध्ये पोहोचला आणि हळूहळू तिला सर्वांशी भेटवायला लागला. काही वेळात तो सोहेलकडे पोहोचला. सोहेलकडे पाहून कबीर हसला. मायासुद्धा हसली. मायाला अंदाज नव्हता की सोहेल इशिताचा भाऊ आहे. तर पंजाबमध्ये भेटल्यावर तिला फक्त माहीत होतं की सोहेल अनयाचा पती आहे, परंतु आता ती इथे फसली होती. ती हसत हसत म्हणाली, आपण सुद्धा येथे आहात? अनया कुठे आहे? तिची काळजी घेत आहात ना? आणि त्यावेळी माया बोलल्यावर सोहेलला खूप आश्चर्य वाटलं. ज्याप्रमाणे त्याला माहीत आहे त्याची बहीण इशिता अशी बोलत नाही, खास करून त्याच्याशी भेटल्यावर. त्यावेळी कबीरने सोहेलला. तर मित्रांनो, आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.